Jarange पाटलांचा पाठिंबा देण्यासाठी आलाय. नेमकं काय माहिती आहे का तुम्हाला आंदोलन कशाचं आहे?
हा, आरक्षणाचं आंदोलन आहे. हे पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे. आम्ही दोन वर्षापासून jarange पाटला संघ आंदोलन करू राहिलो. पाच दिवस आम्ही उपोषण केलं चिंचोली पाटीवर, सात महिलांना पाच दिवस उपोषण करून आमच्या ताईपासून आंदोलन चालू झालं. पहिल्या बिन्याला आंदोलनला आम्ही आलो, वाशीला आम्ही दोन चार दिवस मुक्कामी होतो, वाशीला राहिलो. पहिल्या बारीना सरी खायची प्यायची सरकारनं व्यवस्था करेल होती. इथून तिथून गावांना पंक्ती होत्या. आता इथून काल चार दिवस झाले आलो, इथं काही खाया प्यायची सोय नाही. सरकारनं कोणतीच सोय करेल नाही.
म्हणजे मागं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा तुमच्यासाठी सर्व जेवणा खावण्याची व्यवस्था झाली होती.
झाली होती. रस्त्यांना बी व्यवस्था होती जेवणा खावणाची, इथं आल्यावर बी व्यवस्था होती. आम्ही जे घरून स्वयंपाक पाण्यासाठी यावं साहित्य आणलं होतं तर आम्ही स्वयंपाक पाणी करायचं कामच पडलं नाही. तेव्हा आमची सरी व्यवस्था होती, बाथरूमची होती, आंघोळीची होती, वाशीला होतो आम्ही तर. आणि आता आमची कोणतीच व्यवस्था नाही, आम्हाला प्यायला पाणी सुद्धा नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
न्यायमूर्ती शिंदे समितीची manoj jarange patil यांच्याबरोबर झालेली चर्चा निष्फळ ठरलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन कुठेतरी लांबण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपण कालपासून पाहिलं असेल की या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्गाचा सहभाग आहे, त्यानंतर पुरुष मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, पुरुष मराठा बांधव मोठ्या प्रमाणात आहेत, पण त्या प्रमाणात कुठेतरी महिलांची संख्या ही थोडी कमी दिसते. असं असताना देखील या मायमाऊली या आजी या ठिकाणी आलेल्या आहेत, jarange patil यांना पाठिंबा आलेले आहेत, आपली शेतीची घरगाड्याची कामं विसरून या ठिकाणी आलेले आहेत. आजी कुठून आलात?
आम्ही भोकरदन तालुका, जालना जिल्हा, तिथं राजूर गणपती जवळ गाव आहे आमचा जानेफळ, मिसाळ जानेफळ, तिथून आलोय.
ओके, कधी? ओके, jarange पाटलांचा पाठिंबा देण्यासाठी आलाय. नेमकं काय माहिती आहे का तुम्हाला आंदोलन कशाचं आहे?
हा, आरक्षणाचं आंदोलन आहे. हे पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे. आम्ही दोन वर्षापासून jarange पाटला संघ आंदोलन करू राहिलो. पाच दिवस आम्ही उपोषण केलं चिंचोली पाटीवर, सात महिलांना पाच दिवस उपोषण करून आमच्या ताईपासून आंदोलन चालू झालं. पहिल्या बिन्याला आंदोलनला आम्ही आलो, वाशीला आम्ही दोन चार दिवस मुक्कामी होतो, वाशीला राहिलो. पहिल्या बारीना सरी खायची प्यायची सरकारनं व्यवस्था करेल होती. इथून तिथून गावांना पंक्ती होत्या. आता इथून काल चार दिवस झाले आलो, इथं काही खाया प्यायची सोय नाही. सरकारनं कोणतीच सोय करेल नाही.
म्हणजे मागं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा तुमच्यासाठी सर्व जेवणा खावण्याची व्यवस्था झाली होती.
झाली होती. रस्त्यांना बी व्यवस्था होती जेवणा खावणाची, इथं आल्यावर बी व्यवस्था होती. आम्ही जे घरून स्वयंपाक पाण्यासाठी यावं साहित्य आणलं होतं तर आम्ही स्वयंपाक पाणी करायचं कामच पडलं नाही.
तर आमची सरी व्यवस्था होती, बाथरूमची होती, आंघोळीची होती, आ, वाशीला होतो आम्ही तर. आणि आता आमची कोणतीच व्यवस्था नाही, आम्हाला प्यायला पाणी सुद्धा नाही.
आता गणपती चालू आहे, घरात गणपती बसले असतील आणि अशा वेळेस तुम्ही इकडे आहेत, कसं वाटतं?
आमच्या घरी गणपती बसेले, आता मायलक्ष्मी बसू राहिल्या उद्या. सगळं सोडलं आम्ही लेकरं बाळ आणि आंदोलनासाठी इथं आलो. आम्ही विनंती केली पहिल्यांदा सरकारला, फडणवीस साहेब आम्ही हात जोडून पाया पडून विनंती करतो तुम्हाला, तुम्ही आमचं व्यवस्थित चाललं, काही कोणी कोणाला काही बोलून नाही राहिलं, आंदोलन चांगलं चालू आहे, तुम्ही चांगलं चालू आहे तर मराठ्याची काहीतरी काळजी करा. कालपासून jarange patil इथं उपाशी आहे, आम्ही त्याच्याजवळ बसेले. तर आता त्याला स- सरकारला काळजी आली पाहिजे की गड्या आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही. हा माणूस उपोषण करू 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 जाग्यावर आज त्यानं सकाळीच सांगितलं, भाषण केलं तर म्हणे आजपर्यंत माझी तब्येत साथ देत होती, आता माझी तब्येत साथ देत नाही, मला आपल्या तोंडाला आज एका रोजातच तोंडाला पाणी येऊ राहिलं म्हणे. मग आमचं म्हणणं आहे आता आज रात्रीतून काहीतरी निर्णय झाला पाहिजे, आम्हाला मराठा आरक्षण भेटलं पाहिजे आणि सगळे सुखाना घरी गेले पाहिजे. मुंबईत आमचे मराठी माऊनी राहिले, एवढे मराठी आले तरी आता उद्या परवा जास्त मराठी येणार, बंदी मुंबई पॅक करणार.
आजी गैरसोय होते कालपासून, जसं सांगितलं जेवणा बिवणाची, कसं काय होतंय नेमकं?
जेवणच नव्हतं काल बी, आम- आज बी नव्हतं आम्हाला, आमची व्यवस्थाच नाही वाटाणा बी.
तर तुम्ही आता ग- ग- गाडीत भरून आणलं असेल की महिनाभराचं राशन?
या बारीनं आणलं, थोडं थोडंच आणलं.
पाणी पण नाही सर आम्हाला तर.
आता इथं घेतलं आम्ही सामान, भेटलं नाही आम्हाला तर.
स्वयंपाक करायला पाणी मिळालं नाही आजी. पाणी नाही.
पाणी नाही, बाथरूमला जायला पा- पाणी नाही, प्यायला पाणी नाही, आंघोळीला नाही. चार चार दिवस झाले आमच्या अंगाला, आम्ही तसंच बसेल.
सार्वजनिक बाथरूम यांनी माझ्या कुलूप लावून दिलं सर.
मग सरकारनं काळजी घेतली पाहिजे. आम्ही आमच्या दादासाठी बसलो आणि त्याची पण काळजी त्याने घ्यायला पाहिजे जरांगे पाटलाची. त्याचं जर काही झालं तर बंद मराठा त्याला विचारणार, असं आमचं म्हणणं आहे.
आजी आजी शेती आहे का?
हा.
शेत आहे. काय आहे सध्या शेतात?
मग काय साहेब आहे.
तसंच टाकून आलात?
हा.
हा, ते टाकून आलो. एवढं एवढं पोरी घरी सोडून आलो. आता देव बसतील उद्या महालक्ष्म्या, गणपती बसले, ते पोरं स्वरा सोडून आलो आम्ही. आरक्षणासाठी.
आजी बोलतायत काय शेतीत तसं टाकून आलात?
मग आता ते काय करतात, दोन दोन एकर शेती, पोरं धाडे शाळा, तर त्याला पैसा लागतो, पैशाचा पता नाही राहिला. सरकारनं नोकरी लावली नाही आपल्या लोकांना, काय ओबीसी दुसऱ्या लोकांना दिली, आपल्या लोकांना देना, सगळ्या सा- सामान धरायला पाहिजे ना त्यांना. हा, त्याच्या त्याच्या जाती नाही, आपल्या जाती काय बदल आहे का याच्यामध्ये? त्यांना सारखं द्यायला पाहिजे ना सगळ्याला. आज आम्हाला पाच पाच दिवस झाले घर सोडायला, या साहेबासाठी ग- घर सोडून इथं आलो आम्ही. आता इथं बसेले, त्यांना बी काही सुख नाही, त्याला बी सुख लागलं पाहिजे ना, आम्हाला बी लवकर सुट्टी दिली पाहिजे. त्यांना उद्या येळाच्या आतमध्ये आम्हाला घरी पावसाला पाहिजे, त्यांना आरक्षण देऊन सनी, नाही तर इथं दंगा काही होऊ शकतो ना, पोरं काही करू शकते. पण आम्ही म्हणतो पोराला काही करायचं नाही, आपल्याला आरक्षण घ्यायचं, असं म्हणणं आहे आमचं.
सरकारने वेळ लावला तर थांबणार का?
मग त्याला काय इलाज आहे, थांबावंच लागन. त्यांना जर म्हणलं असतं तर थांबणंच पडन ना, त्याला इलाज नाही ना काही. पण त्यांना लावू नाही, काही लावल्यावर काहीतरी दुसरा पर्याय होईनच ना.
तुम्ही इकडे आलाय लेकरा बाळांसाठी, लेकरा बाळ कुठे जातात?
घरी सोडून.
नाही. आजी आजी आपल्या सोबत आहेत, त्यांनी बऱ्याच बोलल्यात त्या. तुमची लेकरं बाळ लेकरा बाळांसाठी या ठिकाणी तुम्ही आलेला आहेत, त्यांच्यासाठी कुठे आहेत ती?
लेकरं बाळा आम्ही दुसऱ्याच्या भरोश्यावर सोडून दिले आणि इकडे आलो. पाहुण्या ठिकाणी लेकरं धाडून दिले आणि आम्ही आंदोलनासाठी इथं आलो. मग आता तुम्ही सांगा, सरकारला काही काळजी पाहिजे यायला? सरकारनं आम्हाला पटकन आंदोलनातून बाहेर काढलं पाहिजे. सरकारनं असं म्हणायला पाहिजे की हे दोन वर्षापासून झटू राहिले आपल्याला, हा आपल्याला तर देणंच भाग आहे, आरक्षण हे हक्काचंच आहे सगळ्याच्या. मग सरकारला सगळ्या एवढं एवढं लेकराला समजू राहिला हक्काचं आरक्षण आहे, सरकारला समजत नाही का? हा.
आपण पाहिलं ज्याप्रमाणे तरुणांचा या आंदोलनाला पाठिंबा आहे, उत्साह आहे, त्याच लेवलचा उत्साह या आजींचा पण आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आरक्षण घेऊनच आमची शेती असेल, देव असेल, गणपती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही नंतर करू, पण पहिल्यांदा हा आरक्षणाचा लढा देऊ, असंच या आजींनी सांगितलंय. प्रदीप पेंढारेसह सुदेश मिटकर, सरकारनामा, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.